उन्हाळा चालू झालेला आहे, तर आज मी बनवणार आहे एकदम अशी रिफ्रेशिंग ड्रिंक, तेही खाऊच्या पानांपासून. होळी जवळ आलेला आहे, रमजान चालू आहे, तर तुम्ही या होळीसाठी रमजानसाठी ही ड्रिंक नक्की ट्राय करू शकता. घरी पाहुणे वगैरे आले असेल तर तुम्ही ही ड्रिंक बनवून देऊ शकता त्यांना, सगळ्यांना नक्की आवडेल. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये 1 चमचा बडीशेप घेतले, 7 ते 8 इथे वेलची घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे एक 20 ते 25 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. सगळ्यात अगोदर इथे मी पान घेतलेलं आहे, जे गोड पान मिळतं ते आणलेलं आहे मी. जर तुम्हाला हे वापरायचं नसेल तर तुम्ही फक्त पान वापरलं तरी चालेल, पण तुम्हाला जर हे पान वापरायचं असेल तर तुम्ही कोणत्याही पान शॉपमध्ये जाईल तेव्हा फक्त तुम्ही त्यांना गोड पान घेऊ शकता, ज्यामध्ये कात्या सुपारी वगैरे नसेल ते पान तुम्ही वापरू शकता. मी हे पान वापरलेलं आहे कारण ह्याच्यामध्ये गुलकंद, तुटी फ्रुटी वगैरे मिक्स आहे, त्यामुळे तुम्हाला एक्स्ट्रा दुसरं सामान घेण्याची गरज नाही आहे. त्यामुळे जर तुम्हाला हे पान मिळालं तर तुम्ही हेच पान वापरू शकता. इथे मी 3 पानं वापरणार आहे. आता आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे मी आता हे पान मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. त्याचसोबत आपण जे बडीशेपचं पाणी बनवलं होतं ते याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण मिक्सरला एकदम याची फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. जेवढं तुम्हाला फाईन पेस्ट बनवता येईल तेवढी तुम्हाला फाईन पेस्ट याची बनवायची आहे. आता इथे याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, त्यासाठी इथे मी ग्रीन कलर टाकलेला आहे. एक चिमूटभर इथे आपल्याला ग्रीन कलर टाकायचा आहे. थोडेसे आईस क्यूब टाकलेले आहेत. आता पुन्हा आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. पुन्हा हे मी 2 मिनिटं एकसारखं बारीक मिक्सरला फिरवून घेते. आता बघू शकता ह्याचा कलर एकदम मस्त आलेला आहे, एकदम पानाचा कलर असतो तसा आता आपल्याला इथे दिसत आहे. आता एका बाउलमध्ये आपल्याला हे सर्व पाणी चाळून घ्यायचं आहे. ही पानाची पेस्ट थोडीशी घट्टसर आहे, त्यामुळे आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करूया. इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, खूप पण जास्त पाणी मिक्स करायचं नाही. आता आपल्याला चमच्याने ह्याच्यामध्ये एकसारखं प्रेस करून ना हे सर्व पाणी ह्याच्यामधून काढून घ्यायचं आहे. सर्व पाणी आता इथे मी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपलं हे पान ड्रिंक तयार झालं आहे. तर आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. साखर आत्ता घातल्यानंतर नंतर घालायची गरज नाही, त्यामुळे आपण इथे आत्ताच साखर मिक्स करून घेणार आहोत. इथे मी 1/3 कप साखर घातली आहे. हे मस्त आता पानाचं ड्रिंक आपलं तयार झालं आहे. तुम्ही याला आता फ्रीजरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता 15 ते 20 दिवस. आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे आईस क्यूबचा ट्रे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पण स्टोअर करून ठेवू शकता. इथे मी एका काचेच्या बॉटलमध्ये आता हे ठेवत आहे आणि जेव्हा पण तुम्हाला हे ड्रिंक बनवायचं आहे त्यामुळे त्यावेळेला तुम्ही हे फ्रीजमधून काढून ह्याचं ड्रिंक बनवू शकता.
इथे आता मी हे ड्रिंक करून दाखवते. इथे 2 ग्लास घेतलेले आहेत, त्यामध्ये आता इथे आईस क्यूब टाकूया. आईस क्यूब टाकल्यानंतर इथे मी त्यामध्ये आता हे आपण जे बनवलेलं होतं पानाचं ड्रिंक ते घालून घेऊया. इथे मी 1-1 टेबलस्पून इथे ड्रिंक घातलेलं आहे. तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही इथे कमी जास्त घालू शकता. दूध घातलेलं आहे. दूध मी इथे उकळवून घेतलेलं होतं, त्याला उकळवून घेतल्यानंतर थंड केलेलं होतं, ते दूध आपल्याला इथे घालायचं आहे. त्यानंतर वरती गार्निशिंगसाठी इथे मी रोज पेटल्स घातलेले आहेत. अशा प्रकारचं आता आपलं हे ड्रिंक तयार झालेलं आहे. प्यायला एकदम रिफ्रेशिंग झालेलं आहे. तुम्ही पण ही ड्रिंक नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही ड्रिंक कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला ही ड्रिंक आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन अशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.